पुण्याच्या स्मार्ट सिटी नकाशावर औंध बोपोडीचा डंका मोठा असला तरी जमिनीवरचे वास्तव मात्र भयानक आहे. दोन हजार सतरा मध्ये भाजपने येथे विदेशी संकल्पनेचे अनुकरण करत रुंद फुटपाथ बनवले. परिणामी येथील रस्ता अरुंद राहिला. परिणामी परिहार ते ब्रेमन चौकात नागरिक दररोज वाहतूक कोंडीला सामोरे जात आहेत. त्यातच आठ वर्षापासून बंद असलेले जलतरण तलाव, धुळघात पडलेला संजय गांधी रुग्णालयाची इमारत आणि ठप्प झालेली ड्रेनेज व्यवस्था यामुळे येथील विकास केवळ कागदापुरताच उरल्याचे चित्र साफ दिसत आहे. एकीकडे नागरिक सुविधांची बोंबाबोंब असतानाच दुसरीकडे भाजपचा हा बालेकिल्ला आता अंतर्गत बंडखोरीने डळमळीत झालेला दिसतो. याच दरम्यान या प्रभागातील राजकारणही तापले आहे. भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या या भागात तिकीट वाटपावरून उसळलेल्या बंडखोरीने येथील समीकरणे ढवळून निघाली आहेत. या भागात अर्चना मुसळे आणि मधुकर मुसळे यांचे वर्चस्व आहे, तर प्रकाश ढेरे या गटाची देखील चांगलीच पकड आहे. परंतु अंतर्गत गटबाजी आणि अपक्ष उमेदवारांच्या संभाव्य एंट्रीमुळे भाजपची परंपरागत मतपेटी धोक्यात आलेली दिसत आहे. प्रशासक राजमधील अनागोंदी आणि अंतर्गत कलह अशा दुहेरी संकटात भाजप सापडला आहे. त्यामुळे औंध बोपोडीची ही लढाई आता केवळ रस्ता व पाण्याची राहिली नसून ती भाजपच्या प्रतिष्ठेची लढाई बनली आहे. भाजप आपली बंडखोरी थोपवून हा गड राखणार की बालेकिल्ला ढासळणार याकडे संपूर्ण पुण्याचे लक्ष आता वेधले गेले आहे.